ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. कांद्याचे भाव हे पंचवीसशे ते बावीसशे सध्या सुरू होते. ते भाव बाराशे ते पंधराशे पर्यंत खाली आले आहेत. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांनी प्रहार संघटनेच्या वतीनं लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती इथे प्रहार संघटनेनं आंदोलन सुरू केलं. प्रहार संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर तसेच कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष केदारनाथ नवले, छावा क्रांतीवीर सेना शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख येवला तालुका अक्षय प्रफुल्ल गायकवाड आदी या ठिकाणी हजर होते. दरम्यान यावेळी प्रहार संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर यांना छगन भुजबळ यांचा फोन आला. यावेळी मंत्री छगन भुजबळ, कृषी मंत्री आणि माणिकराव कोकाटे यांनी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्याशी आणि शेतकऱ्यांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला आहे.
नंतर आता जर वेळ आली आहे दोन पैसे घडण्याची, आताशी आवक वाढायला सुरुवात झाली साहेब, आणि त्यात जर बारा रुपये कांदा पुकारला गेला, अकरा रुपये कांदा पुकारला गेला, हाताशी काही लागत नाही.
असू द्या ना सर, असू द्या ना, असू द्या ना
तुमचं पंचवीस आणि सव्वीस रुपयापर्यंतचं उत्पादन खर्चाची रक्कम गेली आहे आणि बारा रुपयात कांदा विकायचा.
असू द्या ना, हो असू द्या ना, हो असू द्या ना, ऐका जा, असू द्या ना, असू द्या ना, हो असू द्या ना, असू द्या.
तरी आमची विनंती आहे तुम्हाला की साहेब यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं, आपलं असलेलं एकंदरीत स्किल वापरून. हो शंभर टक्के. आणि खूप धन्यवाद साहेब. आणि अजून एक साहेब, हो आणि आणि ऐका ना साहेब, एक अजून त्याच्यात ॲडिशनल गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस आता हे बाजार पडतील, हे नाफेड आणि N C C F through खरेदी करतील, ही खरेदी त्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय का असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये खुणगाट केले. कारण का तर हा हो, आणि मग त्या कंपन्यांमधनं ही लोक हे बारा रुपयानं दहा रुपयानं कांदा खरेदी करणार आणि नंतर उद्या चालून जेव्हा बाजार वाढतील तेव्हा हे तीस पस्तीस चाळीस रुपयाने घेणार, नाव मात्र शेतकऱ्याचंच खराब करणार. या पद्धतीने साहेब जर नाफेड एन सी सी एफला खरेदी करायची असेल तर त्यांनी बाजार समित्यांमध्ये थेट खरेदी प्रक्रियेत उतरावं असं सुद्धा तुम्ही मांडा साहेब, प्लीज. हा
हम्म, चालू नाही लावा.
हल तो तो सुद्धा महत्वाचा विषय, त्याच्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय साहेब वरच्या लोकांनी. हे जेवढे खासदार बिजदार आहेत ना, हो त्यांना चटक लागून गेली, गेली पाच वर्ष प्रचंड संपत्ती यांनी कमवली आहे साहेब. आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण आमची संपत्ती गमवायची वेळ आली ना साहेब, प्लीज. आणि खूप मनापासून धन्यवाद भुजबळ साहेब तुमचे.
भुजबळ साहेब.
Yes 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 yes.
Sanjay Jadhav, C चोवीस तास, चांदवड, नाशिक.